Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल शहरातील बोरावल रस्त्यावर नगरपालिकेच्या साठवण तलावाच्या रस्त्याने अवैध गौण खनिजाची वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर तहसीलदारांच्या गस्ती पथकाने पकडले. ही कारवाई मंगळवारी सकाळी करण्यात आली आहे. दोन्ही ट्रॅक्टर पंचनामा करीत तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. ट्रॅक्टर मालकांना दंडाची नोटीस बजावण्यात आली. अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ. सातत्याने होत असलेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. शहरातील बोरावलकडे जाणाऱ्या रस्त्यावर नगरपालिकेचा साठवण तलाव असून या तलावाकडील रस्त्यावरून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर या स्वतः गस्तीवर होत्या. त्यांना या रस्त्यावर ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस ए पी त्र्याहत्तर बेचाळीस मालक हेमराज फेगडे राहणार यावल आणि ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस एल एच एकोणीस दहा मालक भरत कोळी राहणार यावल हे दोघे दोन ट्रॅक्टर अवैध गौण खनिज वाहतूक करताना मिळून आले. दोन्ही चालकांकडे गौण खनिज वाहतुकीचा परवाना नसल्याने पंचनामा करून दोन्ही ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. तहसील कार्यालयात लावण्यात आले. दोन्ही ट्रॅक्टर मालकांना दंडाची नोटीस बजावण्यात आली. ही कारवाई तहसीलदार मोहनमाला नाझीरकरसह बामणोदच्या मंडळ अधिकारी बबिता चौधरी, यावलचे तलाठी ईश्वर कोळी, साखळीचे तलाठी मिलिंद कुरकुरे, वाहन चालक अरविंद बोरसे यांच्या पथकाने केली. महसूल प्रशासनाच्या वतीने सातत्याने अवैध गौण खनिज वाहतुकीवर होत असलेल्या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूकदारांमध्ये खळबळ उडाली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज ताडे, यावल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.